दिवसभर लोकशाहीचा उत्सव म्हणजेच मतदान पार पडल्याच्या नंतर आता कुठेतरी शेवटच्या टप्प्यातलं मतदान चालू असलेलं पाहायला मिळत आहे. खरं तर सहा वाजून गेलेले आहे, त्यामुळे आपण माझ्या मागेही पाहू शकता मी एका मतदान केंद्राच्या इथे उभी आहे. हे मतदान केंद्र आता बंद झालं आहे. पुण्यातली बरीचशी मतदान केंद्र जी आहेत, खरं तर राज्यातली अनेक मतदान केंद्र ज्या ठिकाणचे सगळे मतदार येऊन गेलेले आहेत, त्या ठिकाणी कुणीही वेटिंगला नाही आहे असे सगळे मतदान केंद्र आता बंद झालेली आहेत. ज्या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत किंवा आणखी काही लोक रांगेत आधीपासूनच लागलेले आहेत अशा ठिकाणचं मतदान केवळ चालू आहे. मात्र सहा वाजून गेल्यामुळे संपूर्ण जे मतदान होतं ते आता संपलेलं पाहायला मिळतंय आणि या मतदानाच्या नंतर पुण्यातली आकडेवारी समोर आली आहे. पुण्यातल्या आकडेवारीच्या नुसार अर्थातच कसबा पेठ हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ सर्वात पुढे असलेला पाहायला मिळतोय, कारण कसब्यात जवळपास पंचावन्न टक्के इतकं मतदान झालंय. त्या पाठोपाठच आपण जर पाहिलं तर खडकवासल्यात एकावन्न टक्के मतदान झालंय, वडगाव शेरीत पन्नास टक्के, शिवाजीनगरमध्ये चाळीस टक्के, पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये सत्तेचाळीस टक्के मतदान झालंय, तर पर्वतीमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट पासष्ट टक्के इतकं मतदान झालेलं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर कोथरूडमध्ये सत्तेचाळीस पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालंय, तर हडपसर विधानसभेमध्ये सगळ्यात कमी म्हणजेच केवळ पंचेचाळीस टक्के मतदान झाल्याचं पाहायला मिळतं आहे. ही जी काही आकडेवारी आहे ही आकडेवारी केवळ पाच वाजेपर्यंतची आहे. पुढचा हा जो एक तास किंवा सव्वा तास दीड तासापर्यंतचा जो कालावधी आहे यात झालेलं मतदान अजून यामध्ये ॲड व्हायचं आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर राज्यात अठ्ठावन्न टक्के इतकं मतदान झालंय, तर पुणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण चोपन्न टक्के इतकं मतदान पाच वाजेपर्यंत झालेलं पाहायला मिळतंय. आणखीन काही मतदान यामध्ये ॲड होणार आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे जर आपण पाहिलं तर यंदाच्या वेळेस थोडं समाधानकारक मतदान झालेलं पाहायला मिळतंय. आता सगळी मतदान केंद्रसुद्धा बंद होत आहेत. सहाच्या नंतरचं जे काही मतदान झालंय त्याची आकडेवारीसुद्धा तासाभरात आपल्या समोर येईल. त्यानंतर राज्यात नेमकं किती टक्के मतदान झालं हे स्पष्ट होईल आणि राज्याचा कल कुणाकडे लागतो हे मात्र जाणून घेण्यासाठी आपल्याला तेवीस नोव्हेंबरची म्हणजेच मतदानाच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.